सहा प्लॉट गेले जाऊ द्या, पहिले सहा प्लॉट जाऊ द्या, पण आता त्यांनी काय केलं, त्या खाजगी संस्थेतल्या एक कोणा खाजगी संस्थेने इंग्रजी शाळेत जागा दिली. खाजगी संस्था म्हणजे काही महत्त्वाचं नसतं, इंग्रजी शाळा म्हणजे काही महत्त्वाचं नाही. आम्हाला शाळेबद्दल काही बोलत नाही. पर्यायी रस्ते दोन आहे ना, एक इनकमिंग आउट गोईंग वीस वीस फुटाचे, तिकडून एक रस्ता निघतो श्रीकृष्णाचा, तो मोठा आहे. मग तिकडून लांबून यायचं, एवढी जागा घालायची, हे गार्डन तोडायचं चाळीस फूट म्हणजे किती नुकसान आहे. उद्या आम्हाला इथे एकही जागा शिल्लक नाही सोसायटीत, कारण त्या शाळेने आमची जागा घेतली, त्या शाळेने असाच गोंधळ केला आहे. त्या शाळेने आमचे कुठलंही काही दिलं नाही, काय पैसे दिले नाही, वीस लाख रुपये पडेल त्यांच्याकडं, कोर्टात केस चालू आहे, ते लोक काही समजत नाही ते सुद्धा.
कोर्टात केस चालू आहे.
जय भवानी, जय भवानी शाळा आहे ना, त्यांच्या बाबतीत, त्या बाबतीत सुद्धा आप तू सर्वांनी लक्ष घाला आता.
काका, आपण आता जो इश्यू आहे त्याच्यावर बोलू.
हा, तेवढंच बोला.
हे फक्त महत्वाचं आहे बाकी.
हा बोला तुम्ही या इकडे. काका, तुम्ही इकडे या आता.
एक मिनिट, फोटो घेऊन टाकू ना.
जरा शांत बसा.
हे जे गार्डन केलेलं आहे ना, हे सर्वसाधारण आमच्या सोसायटीत साठ टक्क्यांच्या वर लोक वृद्ध आहेत. त्यामुळे आम्ही इथे नेहमी संध्याकाळी बसतो, इथे योगा चालतं. हे सर्व असताना पंचवीस वर्षापूर्वी हे गार्डन झाले, एवढे मोठाले झाडे झालेले, पंचवीस पन्नास पंचवीस तीस तीस वर्षाचे. आणि हे झाडं हे कोणीतरी कोणाच्या तरी वशिल्यानं म्हणा काय असेल, ती जागा कोणीतरी माणसाला दिली आणि त्याचा रस्ता, ती जागा ह्या सोसायटीत नसून दुसऱ्या सोसायटीतली ती ओपन जागा किंवा अमेनिटी असेल, तिथून रस्ते, दोन रस्ते असताना देखील आमच्या सोसायटीत घेण्याचं प्रयोजन आम्हाला समजलेलं नाही आहे. आणि हे करताना हे सगळे झाडं तोडले. आता आपण प्रत्यक्ष बघितलंय किती पंचवीस पंचवीस वर्ष झाड, एक झाड लावायला किती वर्ष लागतात. शासनाचं धोरण आहे की झाडं लावा आणि कॉर्पोरेशन झाडं लावा सांगतात आणि दुसऱ्या बाजूला तोडायला सांगतात. हे काय प्रयोजन आहे? तेव्हा आमची एकच विनंती का ह्या रस्ता त्यांनी ते काय कोणाला द्यायचे असेल देऊ, त्या शाळेला त्या रस्त्यात परत परस्पर तिकून रस्ते रस्ते आहेत, तिकून रस्ते देण्यात यावं, एवढंच आम्हाला म्हणणं आहे.
आम्हाला काय म्हणणं
दुसरं काही म्हणणं आहे. आमचे गार्डन हे जे आहे बचाव, एकच रस्ता,
रस्ता नाही, गार्डन बचाव रस्ता हटाव कृती समिती, आमचा नारा एकच आहे बस
हा बस एवढीच आमचं जाहीर म्हणणं आहे, एवढंच आम्हाला सांगायचं आहे आणि एवढं. धन्यवाद.
बस काय.
ताई, तुम्ही बोलताय, बोला बोला.
आणि आता वैद्य साहेब महत्वाचे
एक मिनिट, घोषणा
कोकणकर साहेब बोला.
कोण बोला बोला.
बोला.
राजूभाऊ,
मागच्या
एवढंच म्हणणं आहे की आमची बाग आहे ती मुलांसाठी खेळायला राहावी आणि वृद्धांना पण फिरण्यासाठी जागा असावी.
वृद्धांना.
एक तर कॉलनीत अशा काही जागा राहिलेली नाही. जी काय कॉलनीनी जी काय कॉलनीनी जागा दिलेली आहे आता खरोखर आमच्या कॉलनीसाठी उपयोग नाही.
काका, इकडे या तुम्ही.
ऑलरेडी एक शाळा आहे, कॉलेज पण आहे, कॉलेज आहे, त्या कॉलेजच्या शाळेचा आमच्या कॉलनीला बराचसा त्रास होतोय. तसं अजून दुसरी शाळा करून आमच्या कॉलनीला जर हे करत असेल तर आम्हाला सगळ्यांना विचार करावा लागेल की सोसायटीत राहायचं आहे का सोसायटीच्या बाहेर जायचं आहे. हा सगळ्यांनी विचार करूनच महानगरपालिकेने विचार करावा की रस्ता करायचा किंवा नाही करायचा, हा विचार करावा.
बरोबर
आणि आमचे झाडं जे आहेत त्या वर्षापासून तुम्ही सांगतात की झाडं लावा, झाडं जगवा, आणि आमचं एक झाड लावला, तुम्ही शंभर झाडं लावणार असाल तर आमचं एक झाड तोडा.
बरोबर
तसं जर असेल आणि ते शंभर झाडं आधी मला वाचवून दाखवा आणि मग आम्ही एक झाड परवानगी देतो.
हे आमचा कोणाला विरोध नाही शाळेला, फक्त आमची जागा नाही आम्हाला.
बरोबर? परवानगी नाही परवानगी नाही.
म्हणजे
आणि या रस्त्यासाठी परवानगी नाही, या रस्त्यासाठी आम्हाला ही परवानगी द्यायची नाही आणि ही आमची मागणी.
हो काका, तुम्ही बोलले ना, आता थांबा ना तुम्ही. ओके, या साहेब. येस काका, बोला.
पाटील थोडं मागे आहे ना,
माझा परिचय मी तहसीलदार नवजोत सव्वीस तुला बावीस टक्के काढले कलेक्टर ऑफिस तहसीलदार म्हणून मी एकोणीसशे जवळजवळ त्र्याहत्तर चौऱ्याहत्तरला मी इथं आलो.
थोडंसं मागे.
तेव्हा हा मुखर्जी जे आहे हे नाव कुणी दिलं? गोपीनाथ मुंडे साहेबांनी दिलं. आणि हे बारा प्लॉट म्हणजे सहाच्या बारा का मी स्वतः मी आज त्याला बोललो की ही पाण्यासाठी आम्ही तुम्हाला फ्री देतो, काय बोलणार, गार्डनसाठी फ्री, आणखी काय पाहिजे?
हा काढून ठेवा, ते बाईटवाले घुसताना मध्ये. अरे हुसेन आहे जागे
मग तुम्ही गार्डन सोडून दुसऱ्या शाळेसाठी इथून रस्ता का द्यायचा?
सो गया ना डॉक्टर के साथ.
आमची परवानगी घेतली का? सहमती घेतली का?
बरोबर,
सहमती घेतल्याशिवाय तुम्हाला झाडं
हाँ?
करता येत नाही.
तोडायचा अधिकार नाही. मी एकच जी श्रीकांत साहेबाला की तुमचंही चुकायलं, मी बी तहसीलदार क्लास वन अधिकारी, तुम्ही माझ्यापेक्षा जवळ असेल, नियमानुसार हा बाधा करतो. काही दंडेलशाही करायचं नाही तर तुम्ही तुम्ही जरी शाळा असली काही असं धार्मिकाला आम्हाला
बरोबर बरोबर
जैन साहेब,
काय करताय?
बरोबर.
हा स्पष्ट बोलायला पाहिजे. मी त्या महत्वाच्या
अरे भैया, मैं आपके लिए आया, आपका ही पता
अरे मैं आके गया.
ऐसा कैसा चलेगा?
नाही, आम्ही आधी काय आहे एकत्र आमची एकशे प्रॉब्लेम, हा एकशे एक प्रॉब्लेम आहे, पण कधी कसं
कल रात को पूरा घूमे कॉलोनी में सबको.
रस्ता कुठे चालला पण?
तेवढं जातो.
जैन, दोन शब्द बोला.
पहा, हा जो शामाप्रसाद गार्डन आहे ना आपला, हा सहकार नंतर एकमेव गार्डन आहे.
हा परमिशन घ्यायला पाहिजे
या गार्डनला आपण गार्डन तरी म्हणता येईल कमीत कमी.
हो काका, तुम्ही बोलले ना, आता ते बोलतायत तर ऐका ना.
आपल्या भागामध्ये गार्डन ऑलरेडी नाही आहेत, ऑलरेडी गार्डन नाही आहेत. आणि जो जसा आहे तसा आम्ही त्याला गोड मानून त्याचा स्वागत करतो. असायला पाहिजे. गार्डन काढून तुम्ही झाड काढून शाळेत देण्यासाठी झाड कशासाठी घालता?
थोडं पुढे.
काही कारण नाही ना.
रस्ता
हा,
थांबा ना, तुम्ही बोलले ना काका, त्यांना बोलू द्या.
बोलतो. हा
तर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी असा आहे की ही जागा आमच्या मालकीची आहे. आम्ही कॉर्पोरेशनला जरी लीज डीड करून दिली असेल, बक्षीस करून दिली असलं तरी त्यांना घेण्याचा अधिकार नाही.
पक्की आपल्या
हा माहिती अधिकार आम्ही माहिती घेतलेली आहे. तरी सुद्धा आम्ही म्हणतो ठीक आहे, दिली ना दिली, नो नो प्रॉब्लेम. पण ती विकासासाठी व्हायला पाहिजे, लोकांच्या कल्याणासाठी, लोकांच्या उपयोगासाठी व्हायला पाहिजे. जर पर्सनल यूज कोणाचा होत असेल तर त्यासाठी आम्ही निषेध करू, आम्ही त्याच्या विरोधात उभे राहू.
बरोबर
उद्या कोणताही आम्हाला गरज पडली तर आम्ही करून कॉलनीवासी आम्ही त्या विरोधात उभं राहू, एवढं तुम्हाला मी सांगू इच्छितो. धन्यवाद.
तयार झाले.
सर्वप्रथम आपण सगळे या ठिकाणी मोठ्या संख्येनं एकत्रित झालात, कॉलनीवासी आहे, त्यामुळे मी तुमचं सगळ्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो,
आम्ही आभार करतो.
अभिनंदन करतो. त्याचं कारण असं आहे की आजकाल आपल्याकडं असं झालंय, आपल्या बाजूच्या घरात काय प्रॉब्लेम झाला तर आपण दरवाजा लावून घेतो. ही संस्कृती हळूहळू वाढत चालली आहे. पण आपल्या कॉलनीचा इश्यू आहे आणि त्यामुळे तुम्ही सगळे एकत्र आलात, त्याबद्दल तुमचा आभार व्यक्त करत असताना मी या ठिकाणी सांगेन की आमचेही सगळे पदाधिकारी, शिवसेनेचे जे वरिष्ठ पदाधिकारी मंडळी आहेत तेही या ठिकाणी आलेले आहेत, तर तुम्हाला सपोर्ट करायला आलेले आहेत.
आभार.
तुमच्या मागणीशी शिवसेना सहमत आहे. कुठल्याही नागरिकांवर, कुठल्याही सोसायटीवर अन्याय होऊ नये हे आमचं बेसिक धोरण आहे. पहिल्यापासून आम्ही याच गोष्टीवर काम करत आहोत की कुठेही अन्याय झाला तर शिवसेना म्हणून आम्ही उभे राहतो. आम्हाला इथं राजकारण करायचं नाही.
सगळ्यात महत्त्वाचा विषय हा लक्षात घ्या की इथे राजकारण करायसाठी आम्ही आलेलो नाही. तर ह्या भागात नागरिकांसाठी असलेलं, वृद्धांसाठी असलेलं, ज्येष्ठांसाठी असलेलं, महिलांसाठी असलेलं, लहान मुलांसाठी असलेलं उद्यान, त्याची विल्हेवाट कॉर्पोरेशन लावायचा निर्णय करते आहे, त्याच्या विरोधात निषेध करायसाठी आम्ही इथे आलो.
योगा.
हे गार्डन मागच्या अठ्ठावीस वर्षापूर्वी झालं आहे. जसं आता चंदन जैन साहेबांनी सांगितलं, यांनी सांगितलं की आम्ही आमच्या सोसायटीचे बारा प्लॉट याच्यासाठी दिले आहेत, पाण्याच्या टाकीसाठी आम्ही दिलं आहे, दानपत्र करून गार्डनसाठी जागा दिली आहे. दानपत्र जरी केलं असलं तरी त्याचा मूळ मालक हे सोसायटीचा मुख्य प्रवर्तकच राहतो. महापालिका केअरटेकरच्या रोलमध्ये असते. महापालिका कधीही त्याची ओनरशिप घेऊ शकत नाही, हे आपण अगोदर सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. दुसरा विषय असा आहे की कुठल्या तरी शाळेसाठी ती दिली जाते, कुठल्या एखाद्या आमदाराच्या ते खास आहेत म्हणून ती दिली जाते, अशाही काही गोष्टी माझ्या कानावर आल्या. पण कोण कोणाचे काय संबंध आहेत त्यात आपल्याला जायची गरज नाही. ह्या सोसायटीमध्ये इथल्या नागरिकांनी पैसे भरून, बेटरमेंट भरून, पैसे देऊन, रजिस्ट्री करून, महापालिकेचे सगळे नियम पाळून इथे प्लॉट घेतलेत आणि घरं बांधलेले आहेत. त्यामुळं महापालिकेच्या नियमानुसार यांची शांतता डिस्टर्ब होणार नाही, इथले वृक्ष तोडले जाणार नाही. पर्यावरण वाचवायचं, पर्यावरण जगवायचं, पर्यावरण वाढवायचं, ग्लोबल वॉर्मिंगला उत्तर द्यायचं. शासन नुसत्या मोठमोठ्या घोषणा करत असताना शासनाचेच अधिकारी जर अशा पद्धतीने वागत असतील तर ते योग्य नाही. याचा बंदोबस्त आम्ही शिवसेनेच्या पद्धतीने नक्की करू. तुमच्या माहितीत तो सांगतो, शिवसेनेच्या वतीनं मी स्वतः आयुक्तांना निवेदन दिलं आहे. शिवसेनेचा धाक इतका आहे, आयुक्तांचा मला मेसेज आला की तुम्ही हे अशा पद्धतीचं आंदोलन करू नका. का करू नका? तर ह्या रस्ता जाऊ द्या. म्हणलं असं कसं जाऊ द्या, लोकांचा विरोध आहे तर आम्ही नाही होऊ देणार. तर त्यांनी आम्हाला दुसरं प्रपोजल दिलं. लक्षात घ्या, सगळ्या कॉलनीवासियांना मुद्दाम सांगतोय, तुम्ही लक्षात घ्या, समजून घ्या. अजून एक एकर जागा आम्ही कॉलनीच्या गार्डनमध्ये ऍड करतो, उद्यानामध्ये एक एकर जागा या उद्यानामध्ये अजून आम्ही ऍड करतो, अतिरिक्त जागा, आणि हे गार्डन नव्या स्वरूपात आम्ही क्रिएट करतो, तयार करतो, पण तुम्ही रस्ता जाऊ द्या. म्हणलं आम्हाला तुमची एक एकर लागत नाही आणि नव्यानं विकासही लागत नाही, इथून रस्ता घालायचा नाही, एवढाच विषय आहे, बाकी आम्हाला काही नको, तुमचं तुम्हाला लखला. बरोबर आहे का?
बरोबर,
कॉलनीवासियांची हीच भावना आहे का?
हो, हे पानशे साहेब हे
हो, येस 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 येस
बरोबर. तर आता आपण ह्या क्षणापासून हे रस्ता रद्द होईपर्यंत या बाबतीत आपल्याला वेळोवेळी आंदोलनं करावी लागतील, निवेदनं द्यायला लागतील, वेळ पडली तर न्यायालयात जावं लागेल.
गेलेलो
सोसायटीच्या सर्व सभासदांनी एकत्रितरित्या याची तयारी ठेवावी.
गेलेलो गेलेलो गेलो गेलेलो आहोत.
आम्ही तुमच्या बरोबर नाही, आम्ही तुमच्या दोन पावलं पुढे आहोत.
येस.
आम्ही तुमच्यासाठी या सगळ्या गोष्टी तयार करायला तयार आहोत. फक्त आपण सगळ्यांनी या गंभीर पाठिंबा द्यावा.
या फोटो काढून.
उद्यानामधून रस्ता कुठल्याही परिस्थितीत जाऊ दिला नाही, दिला जाणार नाही, हा शब्द आम्ही तुम्हाला शिवसेनेच्या वतीनं आज दिला. ठीक आहे, हॅपी जय भवानी.
जय भवानी, जय शिवाजी. का वैद्य साहेबांनी एवढं आम्हाला आश्वासन दिलं आणि त्यासाठी सर्व लोक आले, त्याबद्दल मी मानतो.
उद्यान बचाव, रस्ता हटाओ. उद्यान बचाव, उद्यान बचाव, उद्यान बचाव, उद्यान बचाव.
बचाव, बचाव.
जय भवानी.
रस्ता रद्द झालाच पाहिजे, रस्ता रद्द झालाच पाहिजे.
छत्रपती
नाही होऊ देणार, नाही होऊ देणार.
अरे होत कसं नाही?
होणार रद्द.
झालाच पाहिजे. रद्द होत कसं नाही? रद्द होत कसं नाही? अरे या मनपा प्रशासनाचं करायचं काय? या मनपा कमिशनरचं करायचं काय? छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी.
उद्यान बचाओ.